चालू म्हणून हायड्रो लावलं नाहीये, तर तुम्हाला मी दाखवू शकतो याच्या खाली स्टोरेज कसं येतं. याच्या खाली असं स्टोरेज येतो.
अरे वा, अतिशय सुंदर. मित्रांनो, तुमचा जो सामान असेल, तुमचं जे काही अथरुण पांघरून असेल ते इथं तुम्ही ॲड करू शकता. याचं काम चालू आहे. हायड्रोलिक प्ले बेड आहे. याला काही बटन असतो का राहुल दादा?
नाही नाही हाताने ओपन करू शकतो आपण.
हाताने ओपन करू शकतो डायरेक्ट आपण इथं सामान. हे स्लायडिंग राहुल दादा, अजून एक वेळा स्लायडिंग करा.
याच्यावरती आहे आपला सॉफ्ट क्लोज आहे. सॉफ्ट क्लोज आहे, सॉफ्ट क्लोज चालू नाही केलं आपण.
हां,
ज्यावेळेस आपण लॅमिनेट लावून फायनल करतो त्यावेळेस आपण सॉफ्ट क्लोज चालू करतो.
हे आत्ता मी तुम्हाला मगाशी मी दोन वेळा सांगितलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की ही प्रोसेस चालू आहे. हे आतलं तुम्हाला जे दाखवतोय ते आतलं म्हणजे अजून त्याच्यावर बरंच काहीतरी का काम होणार आहे, पण ही प्रोसेस ते दाखवत आहेत आपल्याला. हा डेमो आहे, ठीक आहे.
हा टाकू शकतो.
तुमच्याकडे जागा कमी असेल ना तर हा एक पर्याय सर्वात बेस्ट आहे. हे खूपच आता हा ट्रेंड चालू आहे सध्या,
मार्केटला सहसा हेच आता चाललंय लेटेस्ट मध्ये.
हेच चालू आहे ट्रेंडिंगमध्ये, हेच चालू आहे हॉलमध्ये.
आता आपण जाऊया हॉलमध्ये. बेडरूम.
सर्वांना प्रथम जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत आलेलो आहेत म्हणजे आजचा लॉग थोडासा वेगळा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, की आपल्याला आज दाखवायचं आहे की आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत की त्यांचं पुण्यामध्ये बऱ्यापैकी नाव झालेलं आहे. असं म्हणजे राहुल दादा वारुडे यांचं फर्निचरची कामं ते घेतात आणि त्यांची जी क्वालिटी आहे ना, मी तर म्हणतो पुण्यामध्ये सर टॉपची क्वालिटी मला ती दिसली. मी आतापर्यंत बरीच फर्निचरची कामं बघितलेली आहेत. तर एक छोटा उद्योजक येते आणि त्यांच्या कामाची क्वालिटी खूप छान आहे. तर मित्रांनो, तुमची घरगुती किचन ट्रॉली किंवा फर्निचरची काही कामं असतील तर ते अतिशय कमी रेटमध्ये करून देतात. तर आपण भेटणार आहे. तर आपल्यासमोर हे आहेत राहुल दादा वारुडे. तर राहुल दादा, तुमचे ऑफिस कुठे आहे आणि याचा पत्ता कुठे आहे, ऑफिसचा पत्ता आणि तुम्हाला संपर्क कसा करायचा ते सांगा पहिले.
पहिले तर आपलं ऑफिस नाही, आपण तर घरूनच काम करतो. पहिले होतो ऑफिस लॉकडाऊन मध्ये, त्याच्या अगोदर थोडं काम स्लो झालं म्हणून आपण ऑफिस बंद केलं.
हम्म हम्म
मग आपण घरूनच काम करायला लागलो.
हम्म आणि
पहिले आपलं छोटा शॉप होता, नंतर तो बंद केला आपण. मग आता हळूहळू आपल्याला साईट भेटत गेलं, आपण कामाची क्वालिटी वाढत गेलो. तर असं एक एक करता करता काम करता काम भेटलं आपल्याला, मग काम आपलं वाढत गेलं. तर आपण टोटल कामं घेतो, P O P, painting, light, furniture जे काय असेल ते सगळं काम आपण करतो. त्यात तर त्या वॉलपेपरचं पण काम आपण करतो.
वॉलपेपरची कामं करतात.
तर आपण आपल्या कामाची क्वालिटी बघू शकतात, सगळं तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे.
तर मी आता इथं यांच्या साईटवरच आलेलो आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे हे साईटची कामं करतात. तर मित्रांनो कंटिन्यू बघा, ते आपल्याला थोडंसं आता त्यांची कामं चालू आहेत, तुम्हाला मी दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. तर राहुल दादा, आता मला दाखवा की समोर तुमचं काम चालू आहे. समोरचं हे जे आहे हां, टी व्ही point, ठीक आहे.
हे बघा, हे आहे आपलं टी व्ही पॉईंट, त्याला म्हणतो आपण टी व्ही युनिट.
हां
हे तर आपण हे हा जरा वेगळा लुक केला आहे, जरा लेटेस्ट मध्ये नवीन चाललंय हे, लोकांना आता अशी डिझाईन आवडते, त्या पद्धतीने आपण ही डिझाईन तयार केली आहे.
हां, आवडती. हम्म
आता आपलं हे आहे आपलं टॅचू ठेवण्यासाठी असतो बघा, आपला स्कूल स्पॉट वगैरे असतो, ते आपण याच्यामध्ये ठेवतो.
हम्म
हे ड्रॉवर आपले सेटअप बॉक्स वगैरे ठेवायला गेले आपण खाली, की जेणेकरून सेटअप बॉक्स लोक वरती ठेवतात पण आपण खाली ठेवतो, जेणेकरून ते दिसायला नको पाहिजे.
हम्म हम्म
हे ड्रावर आहे आपल्या स्टोरेजसाठी, रिमोट वगैरे जे काय असतं ते आपण साईड बाय ठेवतो.
हम्म. हम्म.
आणि जे पण काही आपण काम केलंय टोटल प्रॉपर सगळं काम आपलं सॉफ्ट क्लोज मध्ये.
हम्म. हम्म.
आपण चांगल्या क्वालिटी चॅनल वापरतो, चांगल्या क्वालिटी आपण हिंजीस वापरतो.
हम्म.
त्यात त्या प्लाय प्लाय पण आपण गर्जन वापरतो अल्टरनेट वॉटरप्रूफ मध्ये.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट त्यांनी आता म्हटलं की ते जे प्लायवूड आहे हे सर्वात प्रसिद्ध एक गर्जन नावाने हे ते वापरतात, कारण ते कोणतेही कामात असं म्हणजे टाइमपास आणि दुसरी गोष्ट म्हणजे खराब क्वालिटीचं मटेरियल ते वापरत नाही. त्यांनी अतिशय महत्त्वाचा पॉईंट वापरला गर्जन प्लायवूड, जे पुण्यामध्ये सर्वात टॉपला चालतं आणि प्रसिद्ध आहे.
आपण धोकाधडीचं काम करत नाही, जे काय असेल तुम्हाला डायरेक्ट प्रॉपर साईटवरती बघायला मिळेल. कसं लोकांचं कसं असतं, दाखवतात काय आणि करतात काय, आपलं तसं नाही.
तर राहुल दादा, आता तुम्ही मला टी व्ही सॉकेट दाखवलं, मला अजून दाखवा की हा वन बी एच केचं काम चालू आहे. तर आता तुम्ही जी जी कामं केलीत मग ती मला दाखवा. पहिले सर्वप्रथम आपण किचनमध्ये एंट्री करणार आहोत.
तर आपलं हे किचन झालंय, टेक्चर झाले, फक्त याला लॅमिनेट वगैरे लावायचं राहिलंय आपलं.
हम्म.
आता तुमचं जर असेल तुम्हाला ॲक्रिलिक मध्ये सुद्धा बनवून भेटेल, वाटतं तुम्हाला लॅमिनेट मध्ये तर लॅमिनेट मध्ये सुद्धा बनवून भेटेल. आता आपला हा खालचा पार्ट आहे कोकरी लॉफ्ट.
हम्म.
कोकरी लॉफ्ट म्हणजे काय आहे, आपलं एक घराचे डबे असतात, डाळ तांदूळ किंवा छोटे छोटे डबे असतात, कप वगैरे वाटे वगैरे शो साठी ठेवण्यासाठी आपले कोकरी लॉफ्ट दिले आपण.
हम्म. बरोबर.
तर याच्यामध्ये आपली येणारी चिमणी या साईडला.
हम्म.
आता काही काही लोक काय करतात माहिती आहे का, जो एल शेपचा जो पार्ट असतात तिथं त्यांना प्रॉपर पद्धतीने interior करता येत.
हम्म. हां.
असं पण होतं, कॉर्नर न वेस्ट करता आपण तिथं पूर्ण स्टोरेज दिले प्रॉपर पद्धतीने, तर तुम्हाला हा पूर्ण पॅसेज वापरता येतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
हे पहिली झाली गोष्ट. आणि दुसरी झाली गोष्ट ही अशी जागा आपली अशी असते किचनमध्ये, तर तिथं आपल्याला स्टोरेज करता येत नाही. तर आपण ह्या प्रकारे स्टोरेज केलं, तुम्ही बघू शकता.
हम्म. हम्म.
तिथे खाली पण डबे ठेवण्यासाठी केलंय की धान्य वगैरे असतं आपलं, गहू ज्वारी बाजरी, तिथं आपलं स्टोरेज बसून जातं.
बरोबर. हम्म.
आणि आपला हा जो कप्पा आहे इथं ओव्हन आणि मिक्सर येणार आहे.
हम्म. हम्म.
इथं आपला लाईट पॉईंट पण दिला आहे सोळा एम्पियरचा, जे आपण जो सप्लाय लागणार तो आपण प्रॉपर दिला इथं.
बरोबर. हम्म.
लाईटचं काम पण आपण स्वतः करतो, म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण हे सांगतोय.
बरोबर.
हे डबे ठेवण्यासाठी आपलं ह्याच्यामध्ये नंतर कप्पे वगैरे सगळे बनणार, फक्त हा डेमो आहे, टेक्चर बनतं म्हणून तुम्हाला असं दिसतंय.
हम्म. हे आता जे एक काम तुम्हाला दिसतंय ना, हे आता त्यांचं प्रोसेसमध्ये हे काम चालू आहे. जेव्हा हे काम झालं ना तेव्हा तुम्हाला कळणार पण नाही की एवढी जबरदस्त यांनी इथं मेहनत करून याचा लुकच म्हणजे पलट पूर्ण किचनचा. तर आता तर हे पूर्ण कामच चालू आहे याचं म्हणजे प्रोसेसमध्ये.
हा व्हिडिओ तुम्हाला परत बघायला मिळणार आहे, ज्यावेळेस पूर्ण फायनल होणार त्यावेळेस परत तुम्हाला हा व्हिडिओ प्रॉपर पद्धतीने तुम्हाला दाखवू आपण अपलोड करू.
आपण दुसरा पार्ट मध्ये तो अपलोड करू आपण. राहुल दादा, हा हा झाला तुमचा किचन आणि मगाशी बेडरूममध्ये, आणि मगाशी हा हॉल झाला ना, हॉल झाला आणि हॉलचं मी तुम्हाला टी व्ही सॉकेट, नंतर हे राहुल दादा हे एक थोडं राहिलेलं आहे, हे मंदिर आहे.
ओके, आता आपण जाऊया बेडरूम मध्ये. हा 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 मंदिर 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 म्हणजे बघा आता लोकांना लेटेस्ट मंदिर आवडतोय. पहिले अगोदर कसं होतं, लोक बसून पूजा करायचे, सागवानचे मंदिर बनवायचे.
हम्म, हम्म. हम्म.
आता लेटेस्ट पद्धत काय आली, लोकांना हाईटने पूजा करायला आवडतं उभं राहून, तर त्या पद्धतीने आपण आता मंदिर तयार करतोय.
हम्म.
आता या मंदिरला आपण खाली दिलंय, जे मंदिरात काही सामान असतं ते आपल्या खालच्या साईडला बसतं.
हम्म. हम्म. पूजा जे साहित्य असतं त्यासाठी हा सर्वात बेस्ट एक पर्याय केलेला आहे. हे ॲक्च्युली छोटंसं मंदिरचा देवार असतो त्याला नसतो हा बहुतेक.
ओके, आता आपण दिलंय त्याला ड्रॉवर, जे का म्हणजे ते सामान असं कळस वगैरे पेप आपलं कपडे वगैरे असतात ते इथं बसतात.
हां, जे छोट्या मोठ्या वस्तू असेल त्या. हां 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 हां.
ओके. आणि दुसरी गोष्ट प्लस पॉईंट हा, आपण आता घरात आरती वगैरे ठेवतो, नैव नैवेद्य देतो देवाला, तर ते देवाला ठेवण्यासाठी आपण एक प्रॉपर जागा दिली. कारण की
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ओके, हां, राहू द्या.
आता हा ड्रावर दिला आपण अगरबत्ती वगैरे ठेवायला, आता हा नैवेद्य वगैरे ठेवायला, आरती ठेवायला दिलाय.
हम्म. हम्म.
ओके.
हम्म.
तर आपले हे आहेत पॉकेट चॅनल. म्हणजे काय असतं, अगोदरचे दरवाजे आपले बाहेर राहायचे, आताचे दरवाजे जे आहेत ते आतमध्ये जातात.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे दरवाजे आतमध्ये गेल्यावर असं वाटतं बाबा मंदिर ओपन आहे.
हम्म.
याच्यात ही सिस्टम अशी नवीन आली आता लेटेस्टमध्ये, याला म्हणतात पॉकेट चॅनल.
हम्म. हम्म. हे पॉकेट चॅनल आहे.
पॉकेट चॅनल इथे दरवाजा असा आतमध्ये जातो आणि इथं आतमध्ये ओम वगैरे गणपतीचे
हां हां. हे सर्व सर्वात मधू सर्वात म्हणजे महत्त्वाचं हे खूप ॲक्टिव्ह वाटलं. हे तुम्हाला दिसतं ते काय हे ढोर. एक मिनिट राहुल दादा, याला अजून पुश करा.
हे दरवाजे बाहेर येतात, असे बंद होतात.
हां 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 हां.
असं बंद केलं का तुम्ही ओपन करताना त्याला असं ओपन करून आतमध्ये टाकू शकता.
ओपन करून आतमध्ये, म्हणजे तुमच्याकडे जागा कमी असेल ना तर हा एक पर्याय सर्वात बेस्ट आहे. हे खूपच आता हा ट्रेंड चालू आहे सध्या.
मार्केटला सहसा हेच आता चाललंय लेटेस्टमध्ये.
हेच चालू आहे ट्रेनिंगमध्ये, हेच चालू आहे हॉलमध्ये.
आता आपण जाऊया हॉलमध्ये, Bedroom bedroom.
मित्रांनो, हा त्यांचा मित्र परिवार जे रेग्युलर काम करतात, एकदम बेस्ट. यांची आता जी कला आहे ती खूप सुंदर आहे, खूप मेहनती आहेत आणि कोणताही टाइमपास नसता ही करतात. ठीक आहे.
आता आपण जाऊया बाथरूम आणि किचनच्या पॅसेजमध्ये.
हम्म.
हा बेडरूम, मास्टर बेडरूम याला म्हणतात.
हम्म.
सगळ्यात प्रथम आपण बघूया ड्रेसिंग टेबल. सगळ्यात जास्त डिमांड असते लेडीजची ड्रेसिंग टेबल.
ड्रेसिंग टेबल अतिशय महत्वाचा पॉईंट आहे.
का बाबा लेडीजला कसं असतं, आपल्याला प्रॉपर शिंगारदान पाहिजे, म्हणजे आमच्या बांगड्या वगैरे जे काय असतं ते प्रॉपर बसलं पाहिजे.
हा. हम्म.
तर त्याच्यासाठी आपण दिलाय ड्रेसिंग टेबल एकदम प्रॉपर पद्धतीचा.
हम्म.
आता लेडीज इथं बसून प्रॉपर आपण स्वतःला बघू शकतो किंवा मेकअप करू शकतो. त्या हिशोबाने हा दिलाय दरवाजा.
हम्म.
याच्यात तुमचे बँगल्स वगैरे बसणार आहे, जे आपण म्हणतो ना बांगड्या, त्या बांगड्या इथं खाली बसणार आहे.
बरोबर. हम्म.
याच्यात कप्पे टाकायचे राहिले, त्याच्यात कप्पे आपण नेक्स्ट टाइम पुढच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आपण प्रॉपर व्हिडिओ, फर्निचरचा झालेला व्हिडिओ.
प्रॉपर व्हिडिओ.
तर याच्यात आपले कप्पे वगैरे बसले ना, आपले तेल, पावडर किंवा परफ्यूम वगैरे सगळे याच्यात बसतात.
हम्म.
आणि त्यात त्यात प्लस पॉईंट कसं असतं, आता फ्युचरमध्ये रात्री अंधार असतं, मग आपण सगळी लाईट ना चालू करू शकतो.
हां. एक मिनिट, एक मिनिट. हम्म, हम्म.
कसं असतं, दिवसाला उजाड तर आपल्याला भेटतो, पण रात्री उजाड प्रॉपर नाही भेटत मिररवरती, म्हणून त्यासाठी आपण इथे दिले प्रोफाईल दिली आहे खाली.
हम्म. हम्म.
प्रोफाईल दिला असल्यामुळे काय होतं, एक प्रॉपर उजाड आपल्याला बघायला मिळतं इथं.
प्रॉपर इथं काही ते लाईट वगैरे लावतात आपण.
प्रोफाईल लाईट टाकणार आहे, प्रोफाईल लाईट.
हा, या साईडला हे खूप महत्वाचं ऍक्टिव्ह दिसते.
हा,
तर काच वगैरे असेल तर खूप छान दिसते या साईडला.
आणि हा पूर्ण प्रॉपर मिरर भेटणार आहे तुम्हाला, खालून तर वरपर्यंत एक वन पीस मिरर मध्ये अख्खा तुम्हाला पूर्ण फुल मिरर बघायला मिळणार आहे.
हम्म. हम्म.
त्यात ते आपलं झालं. आता हा हा मास्टर बेडरूमचा हा बेड, बेडची साईज आहे सहा बाय साडेसहा किंग साईज बेड हा.
हम्म. हां,
याच्यावरती तुम्हाला बघा बेड मिळणार नाही.
याला काहीतरी हे पण आहे, स्लायडिंग काहीतरी आहे ना राहुल दादा?
हा हा बेड आहे आपला हायड्रोलिक बेड. तर आपल्याला याला हायड्रोलिक अजून लावलं नाही आपण, सध्या काम चालू आहे म्हणून हायड्रोलिक लावलं नाही आहे. तरी तुम्हाला मी दाखवू शकतो याच्या खाली स्टोरेज कसं येतं. याच्या खाली असं स्टोरेज येतो.
अरे वा, अतिशय सुंदर. मित्रांनो, तुमचा जो सामान असेल, तुमचं जे काही अथरुण पांघरून असेल ते इथं तुम्ही ऍड करू शकता. याचं काम चालू आहे, हायड्रोलिक प्ले बेड आहे. याला काही बटन असतो का राहुल दादा?
नाही नाही हाताने ओपन करू शकतो आपण.
हाताने ओपन करू शकतो डायरेक्ट आपण, इथं सामान बसवू शकतो.
प्लस पॉईंट असं आहे, आता आपण पुढच्या वेळी तुम्हाला दाखवू.
हम्म.
याच्या खाली एलईडी असते, एलईडी नाईट नाईट एलईडी म्हणतात त्याला.
हम्म.
आता हा पण आपला एक राऊंड आहे आणि हा पण एक राऊंड आहे.
हम्म. हां.
दोघांची साईज सेम घेतली म्हणून हा डिझाईन एक युनिक डिझाईन दिसतं, एक बघायला खूप छान वाटतं.
अरे वा. हां.
कस्टमरची सहसा करून डिमांड ही असते बाबा आम्हाला चांगलं चांगलं फर्निचर बघायला पाहिजे आणि सेम आपल्या घरात आपल्याला तसंच करायचं.
हो.
म्हणजे एक परफेक्ट माणूस आम्हाला पाहिजे का जो लाईटचं काम करू शकतो, पीओपीचं काम करू शकतो, वॉलपेपरचं काम करू शकतो आणि डिझाईन देऊ शकतो प्रॉपर.
हम्म. हम्म.
हे काम आपण देतो तुम्हाला. आपला आपण आपण आता आलो वॉर्डरोबमध्ये, म्हणजे जे आपल्याला मास्टर बेडरूममध्ये स्टोरेज पाहिजे प्रॉपर कपडे ठेवण्यासाठी.
बरोबर.
तर आपला हा जेंट्स कंपार्टमेंट आहे.
हम्म.
जेंट्स कंपार्टमेंट म्हणजे आपला आता इथं हँगर येणार, खाली आपला एक सेल्फ येणार आपण कपडे ठेवायला, आणि याच्या खाली ड्रॉवर येतील, दोन ड्रॉवर येतील, एक आपला लॉकर ड्रॉवर राहील आणि एक रेग्युलर ड्रॉवर राहील.
ओके. हां. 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 हम्म.
याच्या खाली पण कप्पे येणार आहे स्टोरेज कपडे ठेवायला. ओके, आणि प्लस पण आपला व्हिडिओमध्ये बनवायचं कारण हेच आहे, आपण आता वॉर्डरोबमध्ये लाईट देतोय.
बरोबर. एक मिनिट, ॲड करू शकतो बरं.
ही बघ ही बघ ही बघ
हम्म.
व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे का आपण आता नवीन काहीतरी देतोय लोकांना.
हम्म.
तर कसं असतं माहिती आहे का, आता आपले लहान बाळं घरात झोपलेले ते किंवा बेडवरती झोपले, आपण सगळी लाईट चालू करतो, मग त्यांची झोप मोड होती.
बरोबर.
म्हणून आपण काय केलं, त्या कारणामुळे आपण काय केलं, वॉर्डरोबमध्ये लाईट दिली. म्हणजे आपल्या जी रास्तू रात्रीला जी वस्तू सापडत नाही ते प्रॉपर पद्धती तुम्हाला सापडणार आहे.
हां.
म्हणून आपण काय केलं, वॉर्डरोबमध्ये लाईट दिली.
बरोबर.
तुम्ही थोड्या प्रकारचे बघू शकता, सरे दाखवा.
हम्म.
हे बघा, इथं आपण एक प्रोफाईल लाईट टाकणार आतमध्ये.
या साईडला.
हा नाही, पूर्ण पूर्ण वॉर्डरोबमध्ये प्रोफाईल लाईट दिली आपण.
हां, जेवढा हा इथं हा पेज दिसतोय इथं प्रोफाईल लाईट येणार आहे या साईडला.
हा, हे नाईटला खूप महत्वाची आहे.
हां हां, की तुम्ही ना रात्री ते यूज करू शकता, अंधार असेल तरी पण.
हा, म्हणजे कसं असतं, लहान पोरांना त्यांची झोप मोड होत नाही.
ठीक आहे.
कसं लाईटचा प्रकाश आला म्हणजे झोप पोरांची झोप मोडते.
हम्म. तुम्हाला त्या वस्तू लगेच सापडतील असं म्हणणं आहे त्यांचं.
हम्म. आणि या साईडला पण सेम कंपार्टमेंट, हा लेडीज कंपार्टमेंट आहे.
हम्म.
लेडीज कंपार्टमेंट आहे. इथं आपले बँगल्स बँगल्स वगैरे बसणार आहे. इथं डबल ड्रॉवर म्हणजे तिजोरी म्हणतात त्याला, त्याची ड्रॉवर या साईडला येणार आहे, या साईडला.
हां हां हां, या साईडला. यस.
हा वॉर्डरोबचं डिझाईन तुम्हाला लेटेस्टमध्ये दाखवणार आहेत आपण पुढच्या वेळेस, पुढच्या व्हिडिओत.
हम्म.
फक्त तुम्ही आता डेमो बघून घ्या. हा असा स्लायडिंग होणार आहे.
हम्म. हे स्लायडिंग राहुल दादा, अजून एक वेळा स्लायडिंग करा.
याच्यावरती आहे आपला सॉफ्ट क्लोज आहे. सॉफ्ट क्लोज आहे, सॉफ्ट क्लोज चालू नाही केलं आपण.
हां,
ज्यावेळेस आपण लॅमिनेट लावून फायनल करतो त्यावेळेस आपण सॉफ्ट क्लोज चालू करतो.
हे आत्ता मी तुम्हाला मगाशी मी दोन वेळा सांगितलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की ही प्रोसेस चालू आहे. हे आतलं तुम्हाला जे दाखवतोय ते आतलं म्हणजे अजून त्याच्यावर बरंच काहीतरी का-, काम होणार आहे, पण ही प्रोसेस ते दाखवत आहेत आपल्याला. हा डेमो आहे, ठीक आहे. हम्म.
हा वरचा आहे आपला पोटमाळा. आता लोक काही काही काय करतात, फक्त वॉर्डरोब बनवतात.
हां,
मग काय असतं, वरची जागा अशी वेस्ट होती आणि त्याच्यावरती घाण येऊन बसते.
बरोबर.
मग तेच आपण काय करतो, कमीत कमी खर्चात तुम्हाला फ्रेमिंग पोटमाळा हा आपण देतो.
प्रीमियम कोर्टमध्ये जायचं कारण हेच आहे का तुमचे जे स्टोरेज आहे, आपल्या बॅगा असतात किंवा काही मोठे मोठे जे सामान असतात घरातले, ते पोते वगैरे त्या वरती जाऊन बसतात.
हम्म.
म्हणजे वरती पण आपल्याला प्रॉपर स्टोरेज बघायला मिळतंय.
बरोबर.
वरती पण तुम्हाला आम्ही प्रॉपर स्टोरेज दिलं. आणि हे जेवढंही काम तुम्हाला दिसतंय हे टोटल काम, जेवढे काम तुम्हाला मिळतंय हे टोटल काम दिसतंय तुम्हाला, प्रॉपर काम हँडल लेस आहे.
हम्म. हम्म.
याला एकही ठिकाणी आपण हँडल लावणार नाही.
मित्रांनो, हे जेवढं जागा आहे प्रॉपर काम इथे हँडल ते कुठं वापरणार नाही आहेत. हँडल न वापरल्यामुळे काय आहे, ती क्वालिटी खूप छान दिसते, कुठंतरी असं दिसत नाही की एक सरफेस दिसतं सर्व.
आणि गेटअप एवढा छान दिसणार आहे, कारण की हँडल न आल्यामुळे काय होतो, दस बघायला फील खूप मस्त होतो आणि एकदम प्लेन बेस दिसतो, बघायला खूप छान वाटणार तुम्हाला.
हम्म. हम्म.
एक वेळेस तुम्ही हे काम व्हिजिट करा किंवा तुम्ही बघा, ज्यावेळेस फायनल होणार त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ तुम्हाला टाकणार, फायनल व्हिडिओ आम्ही. चालेल सर, ओके.
ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, हे होते उद्योजक राहुल दादा वारुळे, यांचं काम खूप छान आहे. तुम्हाला फक्त मी डेमो दाखवला एक दहा मिनिटाचा, तुम्ही त्यात कळलीच असेल की यांची क्वालिटी कशी आहे काय आहे. जेव्हा हे जर काम पूर्ण झालं ना तर त्याचा तुम्हाला मी एक पार्ट टूमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, अतिशय मी तुम्हाला सांगू शकतो की अतिशय यांचे काम करायची पद्धत सुंदर आहे. असं काम तुम्हाला पुण्यात कुठेही भेटणार नाही. तर मित्रांनो, यांचा तुमचा मोबाईल नंबर आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणारच आहे, आणि मोबाईल नंबर नाही तर माझा यूट्यूबच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसणारच आहे. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय. आणि आपला भावाचा चॅनल आहे त्याला सपोर्ट वाढवा. ओके.